नगर परिषद निवडणुकीच्या हालचालींना वेग आलाय. मालवण नगर परिषद प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. 10 प्रभाग आणि 20 नगरसेवक ही रचना तयार करण्यात आली आहे. एकूणच हे प्रभाग कसे असतील आणि त्याच्या सीमा काय असणार आहेत याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोला.
नगर परिषद निवडणुकीच्या हालचालींना वेग आला आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मालवण नगर परिषद प्रारूप प्रभाग रचना ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. 10 प्रभाग व 20 नगरसेवक अशी ही रचना या निमित्ताने करण्यात आलेली आहे. नकाशासहित ही प्रभाग निश्चिती करण्यात आली असून सर्व प्रभागांची हद्द नकाशा नगर परिषदेत सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ऐन गणेशोत्सवाच्या धामधुमीत मालवण नगर परिषदेची ही प्रभाग रचना ही प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये प्रभाग 1 मध्ये आपण बघितलं तर टोपीवाला हायस्कूल, धुरीवाडा आणि समुलबाग या ही महत्त्वाची ठिकाणं असून याच्या सीमा सुद्धा जाहीर करण्यात आलेल्या आहे प्रशासनाच्या वतीने. यामध्ये उत्तरेस धुरीवाडा कुरण येथील कोळंब खाडीलगतचा भाग, कोळंब पूल आणि धुरीवाडा साळसकर स्मशानभूमी ते आडारी खाडीचा भाग, तर पूर्वेला आडारी खाडीपासून शेतमाळा, खोतमठ, बोर्डिंग ग्राउंड, जय गणेश शाळा, दक्षिणेला टोपीवाला हायस्कूल, मागी गणेश चौक, चिवला बीच रस्ता ते तिथून परब घरापर्यंत, तर पश्चिमेला चिवला बीच समुद्रकिनारा या प्रभाग 1च्या सीमा असणार आहेत. तर प्रभाग 2 मध्ये आणि प्रभाग 1ची लोकसंख्या ही 2084 ही निश्चित करण्यात आली आहे. प्रभाग 2 मध्ये लोकसंख्या 1707, त्यामध्ये महत्त्वाची ठिकाणं आहेत साई मंदिर, रेवतळे चंडिका मांड, फाटक शाळा. त्यामध्ये उत्तरेला आडारी खाडी पासून परुळेकर घर ते प्रसाद वराडकर इमारतीपर्यंतचा भाग असणार आहे. पूर्वेला आडारी खाडी किनारा ते कांदळवन हद्द अशी आहे. दक्षिणेला आरोलकर घर शेतमाळ्यातून ते कुडाळकर हायस्कूल रस्त्यापर्यंत, तर पश्चिमेला बांगीवाडा कॉलेज रोड, समर्थ अंगण साई मंदिरपर्यंत हा प्रभाग 2ची ही रचना आहे. प्रत्येक प्रभागात 2 नगरसेवक असणार आहेत. त्याप्रमाणे 10 प्रभाग करण्यात आले आहे. आता आपण प्रभाग 1, 2 पाहिल्या, त्यानंतर प्रभाग 3 मध्ये आपण बघितलं तर आडारी सातेरी मांड हे महत्त्वाचं ठिकाण यामध्ये देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये उत्तरेस आडारी खाडी, गणपती मंदिर हे आणि नगर परिषद हद्द, आणि त्यातच लोकसंख्या दिलेली आहे 1712 आणि त्यात देववाडा आणि देववाडा स्मशानभूमी हा सुद्धा परिसर दाखवण्यात आलेला आहे. डोंगराळ पूर्वेला डोंगराळ भाग नगर परिषद हद्दीपर्यंत आणि घनकचरा कुंभारमाठ हद्दीपर्यंत, घनकचरा केंद्र सुद्धा त्या मार्गे कुंभारमाठ हद्दीपर्यंत. दक्षिणेस सातेरी मंदिर नाला हद्दीपासून रामेश्वर मंदिर चव्हाणघर ते गणपती विसर्जन स्थळ आडवण रस्ता आणि तिथून गौंडी घरापर्यंत ते अटक घरापर्यंत दक्षिणेस सीमा निश्चित करण्यात आलेली आहे. पश्चिमेस अटक घर ते देऊळवाडा स्मशानभूमी पेट्रोल पंप मार्गे आडारी खाडी किनाऱ्याने ते आडारी खाडीपर्यंत ही प्रभाग 3ची सीमा निश्चित करण्यात आलेली आहे. प्रभाग क्रमांक 4मध्ये 1563 लोकसंख्या निश्चित करण्यात आलेली आहे. त्यामध्ये वाघपिंपळ ST stand समाज मंदिर हे महत्त्वाचे ठिकाण आहे. तर त्याच्या सीमा अशा असणार आहेत की उत्तरेस राज्य मार्ग 182 आईस फॅक्टरी ते भरण नाक्यापर्यंत, पूर्वेस राष्ट्रीय महामार्ग 182 पासून आडवण स्मशानभूमी ते मुस्लिम कब्रस्तान रस्ता, दक्षिणेस वायरी मुख्य रस्त्यावरील परुळेकर घर ते भोसले पानंद ते कामाक्षी नर्सिंग होम आणि कीर यांच्या पानंदीपर्यंत, तर पश्चिमेस मकरोबा मंदिर पासून शाळा गौंडीवाडा श्रीराम मंदिर तळाशिलकर घर मिस्त्री घरापासून कोळंबकर रस्ता ही प्रभाग क्रमांक 4ची. आणि शेवटचा प्रभाग आहे ती प्रभाग क्रमांक 5मध्ये 1804 ही लोकसंख्या निश्चित करण्यात आलेली आहे. त्यामध्ये महत्त्वाचा म्हणजे मामा वरेरकर नाट्यगृह, भरण नाका आणि कुडाळकर हायस्कूल रोड ही महत्त्वाची ठिकाणं आहेत. त्याच्या उत्तरेस आपण गायकवाड घर 2307 म्हणजे हडकर घरापासून राजन सरमळकर घरापर्यंत ते अथर्व कॉम्प्लेक्स खांडाळेकर तिठा ही सीमा निश्चित आहे. तर पूर्वेस नागेश्वर कॉम्प्लेक्स रेवतळे रस्त्यापर्यंत, दक्षिणेस कुडाळकर हायस्कूल भरड नाका ते मामा वरेरकर नाट्यगृह पासून फौकांडा पिंपळ आणि पश्चिमेस फौकांडा पिंपळ ते साई मंदिर देऊलकर घर ते खटावकर घर या मार्गाने कोळंब रस्त्यापर्यंत ही प्रभाग क्रमांक 5ची प्रभाग रचना जाहीर करण्यात. अशी 5 प्रभाग असून 20 नगरसेवक या निमित्ताने निवडून येणार लोक 20 नगरसेवक यामधून निवडले जाणार आहेत. 10 प्रभाग आणि 20 नगरसेवक हे प्रत्येक प्रभागात 2 असणार आहेत. अशा पद्धतीची ही प्रभाग रचना करण्यात आलेली आहे. प्रभाग क्रमांक 6 मध्ये आपण आता बघूया. प्रभाग क्रमांक 6 मध्ये कोतेवाडा कचेरी राजकोट यामध्ये अशा ही महत्त्वाची ठिकाण आहेत. त्यामध्ये उत्तरेस समुद्र नगरपालिका हद्द समुद्राकडून तिथून शासकीय विश्रामगृहाकडील भाग ते चिवल्याची वेळ ही उत्तरेची सीमा आहे. तर पूर्वेला चिवलाची वेळ समुद्रमार्गे ते चिवलावेळ रस्ता ते सुफल तिठा, तिथून मागी गणेश चौक ते पिंपळपार, तिथून ओटवणेकर घराजवळ ते नेवाळकर गल्लीपर्यंत ही पूर्व सीमा आहे. तर दक्षिणेस नेवाळकर गल्ली रस्ता पंचायत समितीच्या हद्दीने पिंपळपार रस्ते येथील नाईक घर तिठा तिथून सादले तिठा महात्मा गांधी रस्त्याने मालप तिठा ते डॉक्टर सातोस्कर तिठ्यापासून पिराची भाट समुद्रापर्यंत ही दक्षिण सीमा असणार आहे. तर पश्चिमेस नगरपालिका हद्द समुद्रकिनाऱ्यापर्यंत. प्रभाग क्रमांक 7 मध्ये लोकसंख्या दिलेली आहे 1971. त्याच्यामध्ये सोमवार पेठ भंडारी हायस्कूल आणि सागर किनारा हॉटेल ही महत्त्वाची ठिकाणं आहेत. त्याच्या उत्तरेस डॉक्टर सातोस्कर तिठा ते राम मंदिर रस्ता ते सुरेश प्रभू घर सादली तिठा, नाईक घरापासून तिथून नाईक घर तिठा ते पंचायत समितीच्या हद्दीने ओटवणेकर घर नेवाळकर रस्त्यापर्यंत, तेथून मयेकर घर ते त्या रस्त्याने मेकॅनिकल रस्त्यापर्यंत ही सीमा असणार आहे. पूर्वेस रेवणकर घर ते बावकर पानंदी पासून भंडारी हायस्कूल हद्दीने न्हावी गल्ली ठाकूर यांच्या दुकानापर्यंत ते सोमवारपेठ रस्त्याने बॉम्बे टेक्स्टाईल रस्त्याने नेरुळकर दुकानापासून समुद्रापर्यंत. दक्षिणेस असणार आहे समुद्रापासून नगर परिषद हद्द, शिवाय सागर किनारा हॉटेलपासून सागर किनारा हॉटेलपर्यंत. पश्चिमेस पिराची भाट ते मुजावर घर काळबादेवी रस्त्याने शहाबुद्दीन मुल्ला घरापर्यंत. प्रभाग क्रमांक 8 मध्ये लोकसंख्या आहे 2259. त्यामध्ये गवंडीवाडा, आशा पार्क आणि राम मंदिर. त्याच्या सीमा अशा असणार आहेत की सोमवारपेठ उत्तरेस असणार आहे सोमवारपेठ रस्त्याने गवंडी घर ते बावकर पानन भरड येथील राज्यमार्ग 182 लगत रेवणकर घर ते राज्यमार्ग 182 ने भरड नाक्यापर्यंत. पूर्वेला असणाऱ्या भरड नाका ते कोळंबकर गल्ली रस्त्याने आशा पार्क शेतमळ्यातून सोमवारपेठ स्मशानभूमीपर्यंत. दक्षिणेस असणाऱ्या सोमवारपेठ स्मशान रस्त्याने सार्वजनिक पसंत शाळा चव्हाणघर ते पिंटो घर पासून पुढे समुद्र किनाऱ्यापर्यंत. पश्चिमेस सोमवारपेठ स्मशानभूमी रस्त्याने समुद्र किनाऱ्यापासून फिश मार्केटपर्यंत. प्रभाग क्रमांक 9 मध्ये लोकसंख्या 1839 आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाची ठिकाणं दादा साटलकर गॅरेज, दांडी शाळा आणि दांडेश्वर मंदिर ह्या ही महत्त्वाची ठिकाणं असून या प्रभागाची सीमा अशी दिलेली आहेत की उत्तरेस परुळेकर घर, भोसले पानन, कामाक्षी नर्सिंग होम ते 1226 चव्हाण यांच्या घरापर्यंत. पूर्वेस तारकर्ली मेन रोड, परुळेकर घर, गावकर पानन चव्हाण मार्गे घर नंबर 1042. दक्षिणेस आचरेकर घर ते दादा साटलकर गॅरेज आणि दुधवडकर वाडाधुरी घर यांच्यापर्यंत. पश्चिमेस देव पानंदीने समुद्रकिनारी श्रीकृष्ण मंदिर ते दांडेश्वर मंदिर ते दांडी आवास किनारा सोमवारपेठ स्मशानभूमीपर्यंत असणार आहे. आणि शेवटचा प्रभाग क्रमांक 10 मध्ये लोकसंख्या दिलेली आहे 1768. यामध्ये महत्त्वाची ठिकाणे आहेत वायरी लोडबेवाडा, आडवण, गावकरवाडा, केळबाई मंदिर, मोरेश्वर मंदिर, नगर परिषद हद्द. यामध्ये उत्तर सातेरी मंदिर नाला असणार आहे उत्तरेस, पूर्वेस असणार आहे सातेरी मंदिर पासून चा नाला नाल्याच्या हद्दीच्या बाजूने सर्वे नंबर 38, 41, 42 आडवण रस्त्याजवळील हद्दीपर्यंत सर्वे नंबर 4 पर्यंत. दक्षिणेस वायरी नगर परिषद हद्द परुळेकर घर ते 948 तानाजी नाका, पश्चिमेस तानाजी नाका मारुती मंदिर पानंद, वायरी मुख्य रस्ता मुस्लिम मोहल्ला रस्त्यापर्यंत अशी 10 प्रभाग असणार आहेत. आणि 10 प्रभागात प्रत्येक प्रभागात 1-2 नगरसेवक याप्रमाणे 20 नगरसेवक असणार आहेत. अशा प्रकारची प्रभाग रचना आणि त्याच्या सीमा या मालवण नगर परिषदेमध्ये हा प्रारूप, हा आराखडा आहे तो नकाशासहित लावण्यात आलेला आहे.
पण आता या बदललेल्या प्रारूप आराखड्याचा नेमका इच्छुकांवर काय परिणाम होणार आहेत, कोणाच्या संधी हुकणार आहेत आणि कोणाला नव्यानं संधी मिळण्याची शक्यता आहे?
काही ठराविक हे बदल झालेले आहेत. प्रभाग 3 मध्ये काहीसे बदल झालेले आहेत. बाकी साधारणतः जे पूर्वी होते त्याचप्रमाणे ठेवण्यात आलेले आहेत. आणि आता यात प्रभाग रचना ही जाहीर झाल्यानंतर आता खऱ्या अर्थाने आता इच्छुकांची सुद्धा मोर्चे बांधणीला वेग येणार आहे. त्यामुळे चतुर्थीच्या ऐन गणेशोत्सवात च्या पूर्व पार्श्वभूमीवर जाहीर झालेली ही प्रभाग रचना ही संभाव्य जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या इच्छुक उमेदवारांची आता या निमित्ताने आपण म्हणायला हरकत नाही की प्रचाराची पहिली निवडणूक जरी जाहीर झाली नसतील तर या निमित्ताने गणेश दर्शनाच्या निमित्ताने सुद्धा या निमित्ताने वेग येणार आहे. आपण बघितलं तर नक्कीच या आधी शिवसेना आणि भाजपमध्ये पक्षप्रवेशावरून महायुतीत मिठाचा खडा पडला होता असा आरोप भाजपकडून करण्यात आला होता. तर शिवसेनेकडूनही त्याला जशास तसं उत्तर देऊन भाजपने ही यादी जाहीर करावी अशा प्रकारचं आव्हान हे या निमित्ताने करण्यात आलं होतं. दोन्ही बाजूने भाजप आणि शिवसेनेकडून आरोप प्रत्यारोप झाले होते. आपण बघितलं तर विधानसभा निवडणुकीत, लोकसभा निवडणुकीत ही महायुती म्हणून राज्यभरात या निवडणुका लढवल्या गेल्या. मात्र आता विधानसभा निवडणूक सुद्धा लढवली गेली. मात्र त्यानंतर राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलून गेली असली तरी सिंधुदुर्गात याचा निलेश राणे हे फक्त आणि दीपक केसरकर हे शिवसेनेचे आमदार आहेत. कारण सिंधुदुर्गात फक्त नितेश राणे हे एकमेव भाजपचे आमदार असल्यामुळे भाजप आणि शिवसेना ही महायुती होणारच आहे असं निलेश राणेंनी सुद्धा या वादानंतर जाहीर केलं होतं. महायुतीच्या माध्यमातूनच आगामी निवडणुका लढवल्या जातील हे वादानंतर निलेश राणेंनी सुद्धा स्पष्ट केलं. त्यामुळे जिल्ह्यात महायुतीच्या माध्यमातूनच निवडणुका लढवल्या जातील असं सध्या तर जाहीर करण्यात आलं असलं तरी या निमित्ताने प्रत्येक पक्षाची ताकद असल्यामुळे, शिवसेना भाजप यांची ताकद असल्यामुळे दोन्ही सुद्धा 10च्या 10 प्रभागामध्ये आपली उमेदवारांची चाचपणी ही त्यानिमित्ताने करण्यात येत आहे. त्यामुळे संभाव्य इच्छुक उमेदवार असतील त्यांची सुद्धा नावे काढण्यासोबत कशा पद्धतीने रचना करण्यात येईल या संदर्भात त्यांची व्यूहरचना सुरू आहे. त्यामुळे निलेश राणेंनी सुद्धा कार्यकर्त्यांना अशा सूचना दिलेल्या आहेत, युती नाही झाली तर आपल्याला स्वबळावर सुद्धा लढावं लागेल अशा पद्धतीची दोन्ही बाजूने चाचपणी ही शिवसेना भाजपकडून करण्यात येत आहे. त्यामुळे शिवसेना भाजप यांच्यामध्येच ही रस्सीखेच सुरू होणार आहे.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल.
हा प्रारूप आराखडा नगर परिषदेत प्रसिद्ध करण्यात आला असून यावर हरकती घेण्याची मुदत ही 31 ऑगस्टपर्यंत ठेवण्यात आलेली आहे. 31 ऑगस्टपर्यंत ज्या हरकती येतील त्या हरकतींवर जिल्हाधिकाऱ्यांकडे सुनावणी होणार आहे आणि त्यानंतर जिल्हाधिकारी याबाबत अंतिम निर्णय हा देणार आहेत. त्यामुळे सध्या हा आराखड्यावर हरकती घेण्यास अजून 15 दिवसाची मुदत असून त्यानंतरच हा अंतिम आराखडा आहे हा ऑगस्ट नंतर म्हणजे सप्टेंबर महिन्यात साधारणतः प्रसिद्ध फायनल आराखडा आहे तो प्रसिद्ध होऊ शकतो. मात्र जरी हे असलं तरी साधारणसा अंदाज घेऊन हीच प्रभाग रचना किंवा जर हरकती नाही आल्या त्या दृष्टीने सुद्धा साधारणशे लोकप्रतिनिधी असतील ते आपापल्या पद्धतीने मोर्चे बांधणी करण्यास सुरुवात करतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.